श्री चक्रधर स्वामींनी हा दृष्टांत सांगितलेला आहे की एक वर्तेचा दृष्टांत सांगितला आणि खर्गधारेचा दृष्टांत सांगितला. तुम्हाला जर काही एखादं इप्सित साध्य प्राप्त करायचं असेल तर तुम्हाला डावीकडे पाहून जमणार नाही, उजवीकडे पाहून जमणार नाही, सभेकडे पाहता येणार नाही, स्वतःकडेही पाहता येत नाही. त्यावेळेस तो या टोकाचा त्या टोकाला आपल्या ध्येयापर्यंत पोहोचू शकतो. परंतु खर्गधारेच्या दृष्टांतामध्ये त्याच्या पुढची पायरी सांगितली, त्याच्या पुढची पायरी सांगितली की ज्याला अंगाचं लघुत्व बुद्धीचे कौशल्य, ज्याला अंगाचं लघुत्व आहे, निमुळती जागा आहे किंवा एखाद्या दोरीवरून पलीकडे जायचंय तर तुम्हाला बॅलन्स ठेवावा लागेल.
अंगाचे लघुत्व कौशल्य
जीवन असो, प्रपंच असो, नाही तर परमार्थ असो, याच्यामध्ये मध्य साधता आला पाहिजे. आणि म्हणून ज्याला अंगाचं लघुत्व आहे आणि बुद्धीचं कौशल्य आहे तोच तिसरी धारेवरी चाले.
धारेवरी चाले.
ज्ञानाची एक धार, भक्तीची दुसरी धार आणि वैराग्याची एक धार. खर सहाणे, तेल सहाणे आणि तूप सहाणे. तुमच्याकडे एखादी सुरी असते, एखादा धारदार शस्त्र, त्याला धार देण्यासाठी या तीन प्रक्रिया पूर्ण केल्या जातात. त्यावेळेस त्याला तिसरी धार असते. तुम्ही पाहिलं असेल, धार लावणारे येतात की नाही तुमच्याकडे? तुम्ही पाहिलं असेल आता तुमच्या चाकू तुमच्या आता ते तंत्रज्ञानाचा जमाना बदलला, यूज अँड थ्रोचा आला, त्यामुळे आता ते ती फारशी जाणीव राहत नाही माणसांना किंवा जाणीव माहितीही नसते. परंतु पूर्वीच्या काळी इळी असेल, कुऱ्हाड असेल, तुमच्याकडे असणारा इळा असेल किंवा चाकू असेल, त्याला धार देत. मग ती धार पहिल्या टप्प्यात ती धार असते, त्याला म्हणतात खरसा. म्हणजे ती विशिष्ट दगड असतो, त्या दगडावर त्याला धार देते. त्याच्यापेक्षा अनेक तीव्र धार, चांगली धार पाहिजे असेल तर त्याच्यामध्ये तेलाचा वापर करून त्याला घासल्या. त्याच्याही पेक्षा अनेकही धारदार ते शस्त्र बनवायचं असेल की जे आपल्याला लागलेलं कळतही नाही, आपल्याला बोटा बोटाला इजा झाली तेही कळत नाही, अचानक रक्त येऊ लागतं आणि मग कळतं की अरे आपल्याला कापलं. ती असते तूप.
हा न्याय दिलाय, हा दृष्टांत दिलाय आणि सांगितलं की अशा पद्धतीने तुम्हाला ज्ञानाची ही एक पहिली पायरी, ज्ञान मिळणे ही एक पहिली पायरी. त्या ज्ञानाला भक्तीची जोड असली पाहिजे, कारण ज्ञान हे अहंकारी असते, त्याला प्रेमाची, भक्तीची, नम्रतेची, आदराची जोड असली पाहिजे. नाही तर मग ते ज्ञान गुरगुरतं, ज्ञान अहंकारी होतं, ज्ञान स्वतःला श्रेष्ठ समजतं आणि मग त्या नसून त्या ज्ञानाने तुम्हाला परमेश्वर जोडता येणार. परमेश्वर जोडण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल? तिसरी धारेवर चाल. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींना एक दिवस श्री नागदेवाचार्यांनी थोडीशी जरा कमी करायला सांगितलं तीव्रता. ज्ञान देवांना देवाने एक दिवस विचारलं की ज्ञान, भक्ती, वैराग्य आम्हाला कधी कधी काही जीवांना होतात, काहींना होत नाही, तर मला व्हावी अशी इच्छा आहे. कोणाला ज्ञान असतं, कोणाकडे भक्ती असते, कोणाला वैराग्य असतं. तर देवाने सांगितलं की हे तिन्ही जे आहे, ज्ञान, भक्ती आणि वैराग्य, हे तिसरी धारेवरी चाले ऐसा कवन म्हणजे या वैराग्य धारेवरी चालणारा तो पुरुष क्वचित अपवादात्मक विरळा सांगितलेला.
कवनाश्रे
तुमच्याकडे ज्ञानाची आहे की नाही? बघ, ज्ञान आहे ना तुम्हाला? आहे का ज्ञान? नाही ना, ज्ञान झाले. काल मी तुम्हाला विचारलं होतं की कितवी इयत्तेतले, शाळेतली मुलं सांगतात आम्ही कितवी इयत्तेत आहोत. तुम्हाला विचारलं की तुम्ही ज्ञानाच्या म्हणजे याच्या कितव्या इयत्तेतले विद्यार्थी, तर काय सांगता येईल आपल्याला? सांगता आलं पाहिजे ना की आम्ही इतक्या इयत्तेतले विद्यार्थी आहेत, आम्ही या श्रेणीतले आहोत, आमची ही ज्ञानातली वेदवंत आहात, बोधवंत आहात, ज्ञानी आहात की वासनिक आहात की अनुसरले आहात, ही पुढची पुढची पाहिजे. आता इथं आपल्याला आपली श्रेणी कळली पाहिजे ना, आपण कोणत्या इयत्तेतले विद्यार्थी आहोत, ज्ञानाने, भक्तीने की वैराग्याने. हा तर टप्पा आहेच, पण ज्ञानातही पायऱ्या आहेत, भक्तीतही श्रेणी आहे. पहिले आवडी, मग प्रीती, मग प्रेम, मग भक्ती.
वैराग्यामध्ये सुद्धा श्रेणी आहे. वैराग्य म्हणजे लगेच काही वैराग्य म्हणजे जंगलामध्ये जाऊन बसला सगळं सोडून त्यालाच वैराग्य म्हणायचं असं नाही. संबंधी असोनी शारीर मानसी सेवा न करी तो उत्तम वीर.
तो उत्तम वीर.
आहे प्रपंचामध्ये, पण प्रपंचामध्ये प्रपंचाची आसक्ती नाही. कर्तव्य बुद्धीने तो कर्म करतो आहे, फळाची आशा न धरता कर्म कर्तव्य करतो आहे, तर तो एक प्रकारचा निष्काम कर्मयोगी झाला. ही वैराग्याची पहिली अवस्था. दुसरी त्याच्यापेक्षा पुढची उत्तरावस्था आहे की त्याला पदार्थ खाताना पदार्थ कोणता आहे याची चवच येत नाही. तुम्हाला येते का चव? ते तिखट आंबट खारट गोड कळतं किंवा सेंट असेंट कळतो का? म्हणजे चांगलं सुगंध दुर्गंध कळतो का? कळतो. म्हणजे वैराग्याची ती पुढची अवस्था नाही आम्हाला मिळाली. तुम्ही आहात, पदार्थ खाताय, जर तुमच्या इच्छेने खाल्लं खात असला तर वैराग्याची पहिली पायरी सुद्धा तुमच्याकडे नाही. तुम्ही जिभेसाठी खाता, पोटासाठी खाता, ती त्याची पहिली पायरी. आणि मग जो जेव्हा तो करडेल की तुपेल हेही नेने. श्री नागदेवाचार्यांना एका भक्ताने जेवणामध्ये तूप वाढायचं विसरले, ते तुपाच्या ऐवजी तेलाची वरणामध्ये भाजीत वाढून टाकली आणि आचार्य आपले जेवत होते. तिच्या लक्षात आलं की आपण चुकून तूप वाढायच्या ऐवजी तेल वाढ, हा करडेल. आणि मग ती पटकन त्यांचे पाय धरते, म्हणाले तुम्ही सांगायला पाहिजे होतं मला. ते म्हणे मला कसा वासच येत नव्हता. करडेल की तुपेल नेने हे जरी जाणे तरी रुपेची आण. मला माझ्या माऊलीची शपथ आहे की मला त्या नाकाला हे बी येत नाही वास आणि तेही वास आहे. याला म्हणतात वैराग्याची शेवटची पायरी. आपल्याला असं कधी होतं का? होतं होतं. फक्त ती समजा तुम्ही आता तुमच्या घरी कोणी सरलेला आहे, तुम्हाला तो पदार्थ गोड लागतो का आता? आता काय झालं, तुमचं लक्ष दुसरीकडे गेलं, तुमचं लक्ष दुसरीकडे गेलं, आता तुम्हाला पदार्थ गोड लागत नाही. का नाही गोड लागत? जे गोड लागायचं होतं ते गोड दुसरीकडे वेचलं. तशी तुम्हाला आवडी परमेश्वराच्या ठिकाणी जर लागली, आपोआपच पदार्थाच्या ठिकाणी ती गोडी आपोआप कमी होईल. अनंत सामाये ते अनेक न सामाये, अनेक सामाये ते अनंत न सामाये.
अनेक न सामाये, अनेक सामाये ते अनंत न सामाये.
जीवन मूल्यामधलं हे तिसरी धारेचं जे रूप आहे ते आम्हाला मिळालं पाहिजे. आणि म्हणून म्हणतात तिसरी
धारेवरी चाले सा कवनासे.
ऐसा कवन असे. कोण आहे भाग्यवंत? एखादाच असतो की जो त्या अवस्थेतून त्या उंचीवर पोहोचू शकतो. आणि म्हणून ज्ञानात तुमचं कर्म नाशे, लक्षात ठेवा. ज्ञानाने ज्ञानाग्नी दग्ध कर्मानम तमाहू पंडितम बुधा. ज्ञान हे असं आहे की तुम्हाला कर्मनाशाला उपयोगी देणार आहे. तुमची जी पाप आहेत ना ती पाप नाशण्याचं काम ज्ञान करत. तुम्ही लीळाचरित्र वाचलं, तुम्ही गीता वाचली, तुम्ही सूत्रपाठाचं पारायण केलं, काय होणार आहे तुमचं? कर्मनाश होणार. पण ते कोणत्या खर सहाणेच्या अवस्थेत. जेव्हा तुम्ही तेल सहाणेच्या अवस्थेमध्ये याल त्यावेळेस तुमचं मळ नासणार. आणि जेव्हा तूप सहाणेच्या या वैराग्य धारेवर जेव्हा जाणार तेव्हा तुमची अयोग्यताही नासणार आहे. पहिल्या टप्प्यात काय नासलं? कर्म नासलं. दुसऱ्या टप्प्यात काय नासलं? मळ नासलं. तिसऱ्या टप्प्यात काय नासले? अयोग्यता नासली. ज्ञान, भक्ती आणि वैराग्य हे जसे तीन टप्पे आहेत तसे तेल साण, आपलं खरसाण, तेल साण आणि तूप साण हे तीन टप्पे आहेत. ज्याच्यामध्ये तुम्हाला काय होतं? बाईसा तमतम करायचं. परी एक चीन के जे यासे गतीच नाही.
तेने बिन गती गतीची नाही.
शंभर अपराध असू द्या तुमच्याकडे, शंभर चुका चुका असू द्या, प्रेम असलं ना माणसांशी असलं तरी सुद्धा तुम्ही लोकप्रिय होता. देवाशी जर प्रेम असेल तर परमेश्वराला सुद्धा तुम्ही प्रिय होता. जर तुम्ही आता आम्ही कित्येक लोक पाहतो देवावर खूप प्रेम करतात पण शेजाऱ्यावर प्रेम करत नाही. अरे अगोदर ओळखा मानसा, मग जाना देव कैसा. शेजारचे सर नाही, माझ्यातून वारं, दोघातून वारं सुद्धा जात नाही. जर तुम्हाला हे नाही मूल्य समजता आलं तर तुमचं देवावरचं प्रेम तुम्हाला कसं व्यक्त करता? ब्रह्मज्ञान माहिती आहे तुम्हाला, तुम्हाला महावाक्य माहिती आहे, परंतु तुम्हाला विधीचं ज्ञान आहे का? तुम्हाला विधी कसा सापडवायचा, निषेध कसा चुकवायचा हे ज्ञान आहे का? नाही म्हणेल आमचं महावाक्य पाठ आहे, निर्वचन पाठ आहे.
परंतु रिगावा निगावा तुम्हाला जर ज्ञानाचा माहिती नसेल तर ते ज्ञान तुम्हाला तितकंसं उपयोगी पडणार नाही. कारण तुम्हाला जे जीवनमूल्याचं ज्ञान आहे ते आवश्यक आहे, जीवनमूल्याचं जे प्रेम आहे ते आवश्यक आहे, जीवनमूल्यातलं जे वैराग्य आहे ते तुम्हाला आवश्यक आहे. तुम्ही असाल की नाही आम्ही फक्त एकदम ढोरे डोंगरात गेलो किंवा हिमालयात गेलो की तर मग वैराग्य करणार, मग आता सगळा संसार सोडून देणार. कशाचे तुम्ही सोडणार? तिथे गेले तरी इकडचे आठवण करणार, फोन घेऊन जाणार सोबत. बरं आहे का नातू, जेवला का, बसलाय कुठे? डोरे डोंगरात. आठवण कोणाची कर सोडलं का त्यांनी? मग असं जर होत असेल किंवा आता तुम्ही आपण इथं बसतो पण लक्ष घरात जर असेल, पता नाही काय सुनेने केलं की नाही काय केलं काय माहिती, म्हणजे लक्ष काय झालं? म्हणजे ही जर आपल्याला साधना साध्य करता येत नसेल तर ती तिसरी धार आम्हाला अजून जमलेली. आणि म्हणून तिसरी धारेवरी चाले ऐसा कवन असे.
ऐसा कवन असे.
आणि म्हणून यासाठी एक साधा सोपा मूल मंत्र आपल्याला सांगितलेला आहे. काय सांगितलं ते सांगतात.
तिसरे धारे स्थानी अटक निमित्त विधी सन्निधानी असन्निधानी.
तुम्हाला जर त्या ज्ञान भक्ती वैराग्यामधला आनंद अनुभवायचा असेल तर पहिला टप्पा आहे तुम्ही सकळ क्रिया निगुतीपूर्वक केली पाहिजे. काय केली पाहिजे? प्रत्येक गोष्ट अत्यंत तुमच्या भाषेत सांगायचं म्हणजे प्रोसिजरने प्रत्येक टप्पा पूर्णत्वाला तुम्हाला नेता आला पाहिजे. एक दिवस काय झालं की स्वामींनी एका भक्ताला सांगितलं की जा, आपल्याला मुक्कामाची व्यवस्था बघून ये. गेले ते मला वाटतं नाथोबा. मग आल्यानंतर बाईसाने विचारलं की तिथे आहे व्यवस्था? म्हणाले आहे व्यवस्था, पण म्हणाले भक्तजनासाठी राहण्याची दुसरी काही व्यवस्था आहे का नाही? म्हणे ते बघितलंच नाही. पुन्हा गेले. पुन्हा आल्यानंतर बाईसाने विचारलं स्वयंपाकासाठी जागा आहे का तिथे? हो म्हणाले ते बघायचंच राहील. पुन्हा गेले.
तीन वेळा एकच काम करण्यासाठी तीन वेळा जावं लागलं. आणि मग नागदेवाचार्यांना जेव्हा स्वामींनी पाठवलं तेव्हा त्यांनी सगळं बघितलं. जर आपल्याला तिथे थांबायचं आहे तर स्वामींसाठी जागा पाहिजे, भक्तजनांसाठी जागा पाहिजे, बाईसांच्या स्वयंपाकासाठी जागा पाहिजे, तो परिसर व्यवस्थित स्वच्छ असला पाहिजे, ज्या ठिकाणी थांबायचं ती जागा सुद्धा व्यवस्थित असली पाहिजे. हे सगळं बघितलं आणि मग आचार्य आले, म्हणाले सगळं व्यवस्थित आहे, पण ते मंदिर थोडंसं पडण्याच्या स्थितीत आलेलं आहे, न जाणो तिथे धोका होण्याची संभावना आहे. याला म्हणतात निगुतीपूर्वक सगळा विचार करून पुढे वाटचाल करणे. आणि म्हणून तुम्हाला जर अशा पद्धतीने प्रत्येक कार्यात यशस्वी व्हायचं असेल, त्यातल्या त्या धर्मकार्यामध्ये, विधी कार्यामध्ये, परमेश्वर साधनेमध्ये जर सिद्ध व्हायचं असेल तर निगुतीपूर्वक क्रिया करता आली पाहिजे. ती क्रियाकुशलता जर नसेल ना तर तुम्हाला त्या हिरेखाणीच्या दृष्टांताप्रमाणे इष्टा लागी निघाला पण अनिष्टावर पडा झाला. बऱ्याच वेळा असं काय घडतं, आपण उद्देश चांगला असतो, स्थानवंदनाला चाललं, स्थानवंदन ही क्रिया चांगली की नाही, पण स्थानवंदन करत असताना गप्पा मारत चाललो, नाही जमलं. घरातून निघतानाच स्मरण करत करत जायला पाहिजे. आपण गेलो गप्पा मारत मारत, पर तिथे गेलो, तिथे आता काय लय सांगायलाच नको, कारण तुम्ही सगळे त्याच्या पुढचेतलेच आहे. नमस्कार घालताना सुद्धा सावधानता ठेवायची की न जाणून दुसरीकडे स्थान नाही ना, तिकडे तर पाय नाही होणार. कोणी एखादा म्हणजे साधक स्मरण करत बसला त्याच्याकडे तर पाय होणार नाही ना. निगुती पाहिजे की नाही. प्रत्येक क्रियेमध्ये क्रिया कुशलता असली पाहिजे, तर तुम्ही ती क्रिया अथपासून इतिपर्यंत व्यवस्थित करू शकता. क्रिया कुशलता व्हावी,
व्हावी अविधी चुकवावा.
अविधी चुकवावा. क्रियाकुशलता कद्यांत काही लोकांचं चांगल्यावर लक्ष असतं, मला हे मिळालं पाहिजे, मला ते मिळालं पाहिजे, पण काय चुकवलं पाहिजे हे बी लक्ष ठेव ना. बाबांना दंडोत करायचा पण दुसऱ्याला लाथा मारून जर पुढतो गेला तर मग काय झालं?
तो आला की बाबांना दंडवत करण्यासाठी धावत पळत आला, पण चार जणांना तुडवत आला, चार जणांना धक्के मारत आला. म्हणजे एक विधी करत असताना दुसऱ्या अविधीकडे लक्ष नाही. तुम्हाला एक उदाहरण सांगितलं रे, येणे उपलक्षणे अविधी चुकवावा.
चुकवावा.
क्रियेमध्ये बऱ्याच वेळा असं घडतं की अविधी चुकवावा,
हिंसा चुकवावी.
तैसेची हिंसा चुकवावी.
जैसे वटपत्रा नयनी माईम भट्टा कोपनी.
हिंसा चुकवावी म्हणजे जसा यथा वैजोबा मुंगिया आणि पाने मुंगियान देखती.
पाणी आणि ता मुंगियान देखतीची.
एक काम करत असताना दुसरं त्याच्यामधलं जी हिंसा होते सूक्ष्म जीवाणूंची, बऱ्याच वेळा आपला उद्देश काय असतो, एका दृष्टीने आपली पाहण्याची नजर असते, परंतु जर तुम्हाला त्या अवस्थेत जाऊन त्याचा पूर्णपणे लाभ घ्यायचा असेल तर हिंसा चुकवावी जैसे वटपत्रा नयनी.
चुकवावी. माहिम भट्टा कोपने.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं येळी मार्गी माहीमभट्टांची आणि स्वामींची भेट झालेली आहे. भोजनाची वेळ झालेली होती, सगळ्यांना जेवणाची तयारी झाली. स्वामींनी माहीमभट्टांना सांगितलं की जा पत्रावळीसाठी पानं घेऊन या. काय सांगितलं? पत्रावळीसाठी पानं आणा. माहीमभट्ट गेले, पानं घेऊन आले. आल्यानंतर स्वामींनी सांगितलं की किती पानं लागत होती आपल्याला? म्हणाले आपण सात आठ दहा जण आहोत, वडाच्या पानाची पत्रावळी करण्यासाठी किती पानं लागली? पाच पानं जरी एका पत्रावळीसाठी तरी पाच पाच पंचवीस. त्यांनी आणली होती पन्नास. किती आणली होती? देव म्हणाले तुम्हाला तेवढंच चातुष्ट पाहिजे होतं, तेवढा विवेक पाहिजे होता की ती पानं आता पंचवीस सेवेमध्ये उपयोगी गेली, राहिलेली पंचवीस ती कोणाच्या खात्यात जमा करायची? किती सूक्ष्म हिंसेचा विचार आपल्याला असला पाहिजे. पाणी हे सुद्धा जास्त वापरणे त्याच्यामध्ये सुद्धा हिंसा आहे. आमच्या साडेबासष्ट हजार दोषांच्या यादीमध्ये आगळी पाण्याची हिंसा. कोणती हिंसा मानली जाते? आगळी पाण्याची हिंसा. पाण्याचा अतिरिक्त वापर करणे ही सुद्धा एक प्रकारची हिंसाच आहे. जेवढं लागेल तेवढं घ्या. आता अर्धा ग्लास पाणी प्यायचं आहे, एक ग्लास कशाला घेतो? घे ना तेवढं, दोन घोट तुला पाणी प्यायचं तेवढंच घे. अतिरिक्त जेव्हा ती क्रिया होईल ती त्याचं तिकीट तुमच्या नावावर फाटणार आहे. हिंसा चुकवी
विधियुक्त असावे.
तैसेची विधियुक्त असावे,
जैसी चाटसी.
जैसी ताटसी. पळी असती की नाही पळी, ती काय म्हणते काय मला खारटत नाही चालणार. षड्रस पाकांत गाली अंबांत गाली. ती जी पळी असते तुमच्या स्वयंपाकघरातली पळी, ती सगळ्या ठिकाणी काम करते की नाही? तुम्हाला सुद्धा सर्व विधीमध्ये सगळं क्रिये सगळ्या क्रियेमध्ये सहभागी होता आलं पाहिजे. जैसी ताटसी विधी अलंकृतता. बऱ्याच वेळा आपलं घडतं की मला हे नाही काम जमणार, आपल्याला हे जमणार नाही. मग काय जमणार? माणूस कसा फ्लेक्झिबल असला पाहिजे, पाण्यासारखा तो असा काय असला पाहिजे, पाणी तेरा रंग कैसा, ज्याच्यात तुम्हाला मिसळलं ते. आपण जेव्हा धर्म कार्यामध्ये विधी कार्यामध्ये ईश्वर प्राप्तीच्या वाटेने वाटचाल करण्यासाठी सिद्ध असतो, त्यावेळेस आपल्याला काय जमलं पाहिजे? सगळ्या विधीमध्ये सहभागी असलं पाहिजे. बऱ्याच वेळा मी मी हे नाही करू शकत, मला हे जमणार नाही, माझ्याकडून हे होणार नाही, असं कुठलाही मनामध्ये संभ्रम घेऊ नये. जर आपल्याला ते दैवदत्त सेवा विधी उपलब्ध झालेला आहे तर करता करविता कोण आहे? परमेश्वर. एक दिवस रात्रीची वेळ होती, तो तो पाऊस पडत होता आणि मग स्वामी बाहेर आले. आता ते पाऊस, त्यात विजा चमकताय, वादळी पाऊस, रात्रीची वेळ. आणि मग स्वामींनी नाथोबाला हाक मारली, म्हणाले इकडे या. म्हणाले आले ते. म्हणाले आता इतक्या वेळात तुम्ही प्रयागाला जात, तुम्ही काय केलं? कल्पना करा की नाथोबांच्या जागेवर तुमचा नंबर लागलेला आहे आणि तुम्हाला विचारलं की इतक्या रात्री जमेल? समजा आता इथे मीच सांगितलं समजा तुम्हाला की आता इतक्या वेळ आहे, काही दिसत नाही समोरचं, अंधारी रात्र आहे, आणि सांगितलं तुम्हाला की जा प्रयागा जा मंडळी का प्रयागा जा जा, तर काय करा तुम्ही? काय करणार? जाणार की नाही जाणार? हा, तुम्ही एकटेच बोलताय.
तयारी आहे का म्हणजे सांगायला मला? इथे बसलेल्या प्रत्येकाची तयारी आहे. गुरु रनुगंत, गुरु आज्ञेचं प्रतिपालन करण्याचा आत्मविश्वास असला पाहिजे, त्यांच्यावर विश्वास आणि श्रद्धा असली पाहिजे, देवावर श्रद्धा आणि भाव असला पाहिजे. त्यांनी सांगितलं ठीक आहे, काय हरकत नाही, निघा. निघाले ते. आईसा म्हटले काय बाबा तुम्ही बी काय इतकी रात्र अपरात्र, पाऊस धो धो पडतोय, समोर तर काही दिसेना. ते म्हणलं असं बरं जा बोलवा, दुसऱ्या भक्ताला पाठवलं, जा बोलवून घेऊन. तुमची त्या कार्यात समर्पणाची वृत्ती किती आहे हे परमेश्वर पाहत. करता करविता तर तो समर्थ आहे ना. तुम्हाला जर एखाद्या सेवेसाठी निवडलं असेल, कोणीही नाही, पण परमेश्वराने एखाद्या सेवेसाठी तुम्हाला उपलब्ध करविलं असेल, गुरुनिमित्त सुहृद उपकारकांनी जर तुम्हाला एखाद्या अधिकरणाने जर तुम्हाला ती सेवा सांगितलेली असेल तर तो परमेश्वर तुमच्याकडून ती सिद्धीला नेतात. हा तुमचा पूर्ण विश्वास आणि श्रद्धा भावपूर्वक निर्धार असला पाहिजे की तोच माझ्याकडून करून घेणार आहे. आणि म्हणून काय असलं पाहिजे?
विधियुक्त असावे.
विधियुक्तता. पुढे तर स्वामींनी त्यांच्याकडून करून घेतलं. त्यांचा सात जन्मापैकी तो एक जन्म परमेश्वराने त्यांचा निश्चित होता. आम्हालाही ते भाग्य मिळालं पाहिजे की नाही? आम्हाला सुद्धा हे देह परमेश्वराच्या आमच्याकडे जी असलेली बळबुद्धी शक्ती भक्ती आहे ती परमेश्वरासाठी उपयोगी केली पाहिजे. आणि म्हणून विधियुक्तता.
विधियुक्त असावे. पुढीला छेद होय ऐसी क्रिया नसावी.
तैसे की पुढीला निषेध होय, दोष छेद होय ऐसी क्रिया न करावी.
छेद होय ऐसी क्रिया नसावी.
पुढीलाला उपद्रव होईल, पुढीलाला त्रास होईल अशा प्रकारची क्रिया आपल्या.
जैसे नाथोबा देवते सविया दीदलिया.
जैसे नाथोबा सबिया दीदलिया. आत्ता आत्ताच एक प्रमाण आहे, म्हणजे चरित्र तर बहुतेकांना माहिती आहेत म्हणून मी ते म्हणजे सांगत नाही की जैसे नाथोबा देवतेशी सबिया दिदल्या. ते चरित्र तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की नाथोबा रस्त्याने चाललेले होते, त्यांना दुपारी खूप ऊन लागलं म्हणून विश्रांतीसाठी जागा शोधत होते. जागा काय कुठे सापडेना. एका झाडाखाली गेले तर तिथे काहीतरी अन्य दैवत मांडलेलं होतं. असं प्रत्येक ठिकाणी त्यांचं होऊ लागलं. शेवटी वैतागले आणि म्हटले कैसिया हा, बरवी झाडे जो बरवी झा नाही बरवी जो बरवी हा बरवी झाडे रांडा देवता व्यापिलिया आणि बरवा पुरुष जोगी बाईला व्यापिलिया.
झाड रांडा देवता.
म्हणजे ते टोचून बोलले. बघावं तिथं म्हणाले की या देवता आहेतच, बस एवढ्या अपशब्द वापरल्याने देवता गाराने नसी. स्वामींकडे आले आणि म्हणाले, देवा तुमचे होते म्हणून आम्ही काही गप्प बसलेलो आहोत. त्या पलीकडे आत्ता तुम्हाला आता चालू एखादं प्रमाण सांगायला मला आवडेल की आमचे एक हे आहेत परमार्गाचे एक बालभिक्षुक आहेत, जे लहानपणापासून परमार्गी दिलेले, तुम्ही त्यांना ओळखतही असाल बरेचसे लोक, महंत डोळसकर महानुभाव, म्हणजे जे आता करजगावला असतात, ते लहानपणी बालपणीच दिलेले आहेत, माझ्यासारखेच लहानपणी परमार्गाला दिले. त्यांचं जे जन्माचं गाव आहे ते पूर्णपणे नपाळलं. ते पिंपळस नावाचं नाशिक भागामध्ये पिंपळस आहे ना, नाशिककरांना माहिती असेल, पिंपळगाव बसंत पिंपळगाव, हा पिंपळगाव बस काहीतरी आहे म्हणतात, तर ते प्रचंड नपाळतात. आणि त्याच गावचं त्यांचं जन्मगाव. लहानपणी ते आई आई बापाने त्यांना दिलेलं होतं. ते एक दिवस घरी गेले, सुट्टीत गेले, चार पाच दिवस राहिले. तर ते ज्या घरी ते एकच घर उपदेशी बोडकेंचं, ते ज्या ज्या घरातले जन्माला आले ते त्या घरी एक साधू जाऊन पोहोचले. राहिले संध्याकाळच्या वेळेस पोहोचले, गेले, व्याळी झाली आणि त्यांना जुलाब सुरू झाले. व्याळी झाली आणि जुलाब सुरू झाले. स्वप्न पडलं त्यांना की तू इथं कसं काय थांबलास, तुला इथे राहायला परवानगी नाही. तो जो लहान मुलगा आहे ना, तो येथीचा मुंजिया आहे, तो लहानपणापासून दिलेला आहे. लहानपणापासून जे जन्माला आलेले असतात ना, परमार्गी येतात, त्यांचं देवाला जास्त तोष आहे, त्यांच्याविषयी देवाला जास्त अभिमान आहे. आणि ते म्हणाले की त्यांना काही उपद्रव होणार नाही, पण तुम्हाला इथे थांबायला परवानगी नाही. त्या रात्रीच त्यांनी आपलं तंबू गबाळ उचललं आणि पलीकडच्या गावात निघून गेले. सांगायचं तात्पर्य की आपल्या क्रियेने देवतेला निरोध होणार नाही याची सावधानता ठेवली पाहिजे. यथा नाथोबा सविया दीदलिया, त्याप्रमाणे.
देवते सविया दिदलिया. तिसरे धारेवरी चाले ऐसा कवनासे तो थंबाडाओ.